कसबा ठाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साऊताई पाटील यांची बिनविरोध निवड. पन्हाळा तालुक्यातील कसबा ठाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साऊताई दीपक पाटील यांची बिनविरोध निवड झाली. लोकनियुक्त सरपंच प्राजक्ता दिलीपराव पाटील निवड सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. उपसरपंच निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्याची आतषबाजी केली. पन्हाळा तालुक्यातील कसबा ठाणे येथे वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत जय हनुमान विकास पॅनेलने निर्विवाद सत्ता स्थापन केली होती. पहिला उपसरपंच पदाचा मान ऋषिकेश पाटील यांना मिळाला होता. कार्यकाळ ठरल्याप्रमाणे ऋषिकेश पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने नूतन उपसरपंच पदाच्या झालेल्या निवडीत साऊताई दीपक पाटील यांची बिनविरोध निवड झाली. दरम्यान निवडून आलेल्या सदस्यांना उपसरपंच पदाची समान संधी देण्यास ठरले होते. सरपंच प्राजक्ता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया उत्साहात पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेविका सुनीता कुंभार यांनी काम पाहिले. लोकनियुक्त सरपंच प्राजक्ता पाटील म्हणाल्या, गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. लोकांच्या सहकार्यातून व स्थानिक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामांची घोडदौड सुरू आहे. सर्व गावकऱ्यांची साथ अशीच राहू दे, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी नूतन सरपंच सावताई पाटील व तंटामुक्त अध्यक्ष यशवंत श्रीपती पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच प्राजक्ता पाटील व सर्व सदस्यांनी केलेल्या विकास कामांमुळे गावचा चेहरामोहरा बदलला आहे. ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत ग्रामस्थांमध्ये समाधानाची भावना आहे. कसबा ठाणे ग्रामपंचायत आदर्श कारभार करत असल्याच्या भावना अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात बोलताना व्यक्त करत लोकनियुक्त सरपंच प्राजक्ता दिलीपराव पाटील यांचे कौतुक केले. यावेळी दिलीपराव पाटील, स्नेहदीप पाटील, निवास पाटील, गामा पाटील, विशाल पाटील, दिलीपराव पाटील, दीपक पाटील, जीवन कांबळे, प्रकाश कांबळे, विश्वास कांबळे, युवराज दादू पाटील, कुलदीप रावसाहेब पाटील, उमेश प्रकाश पाटील, सविता दिलीप पाटील, संगीता बळवंत पाटील, सुनीता विश्वास कांबळे, अक्काताई कृष्णात मेडशिंगे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी कसबा ठाणेहून राम करले.